देशभरातील ट्रक आणि टँकर चालक संप मागे घेणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनेची बैठक संपली आहे. हिट अँड रन कायदा तूर्तास लागू होणार नाही, असे गृह मंत्रालयाने सांगितले. केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला म्हणाले, आम्ही ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा केली आहे. सरकारला असे म्हणायचे आहे की नवीन नियम अद्याप लागू झाला नाही. आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की भारतीय न्यायसंहिता एकशे सहा दोन लागू करण्यापूर्वी आम्ही ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा करू आणि त्यानंतरच निर्णय घेऊ. ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे अध्यक्ष अमृतलाल सदन म्हणाले, तुम्ही आमचे ड्रायव्हर नाही तर आमचे सैनिक आहात. तुमची कोणतीही गैरसोय व्हावी अशी आमची इच्छा नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दहा वर्षाची शिक्षा कायम ठेवली आहे. तसेच दंड आकारण्यात आला आहे. तो होल्डर आहे. जोपर्यंत ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसची पुढील बैठक होत नाही तोपर्यंत कोणताही कायदा लागू केला जाणार नाही. हिट अँड रन कायद्यातील नवीन दंडात्मक तरतुदीविरोधातील आंदोलन लवकरच मागे घेण्यात येईल, असेही ट्रकर्स असोसिएशनने म्हटले आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.